Maharashtra राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात नांदणी गाव खूप सुंदर आहे. या गावातील लोकही खूप प्रेमळ आहेत, परंतु या गावाला कोणाची तर नजर लागली आहे. या गावचा इतिहास, या गावची यात्रा खूप मोठ्या प्रमाणे साजरी केली जाते, पण यावर्षी यात्रा साध्या पद्धतीने होणार आहे. त्याचं कारण म्हणजे गावचा मानाचा हत्ती म्हणजे Mahadevi उर्फ Madhuri गेले चौतीस वर्ष स्वामी महाराजांच्या सेवेत आहे. पण यावर्षी पेटा या संस्थेच्या कायद्याच्या नियमानुसार मूक जनावरला बंधनात ठेवू नका म्हणून या हत्तीला म्हणजे माधुरीला पेटा या संस्थेने गुजरातला वनतारा पार्कमध्ये घेऊन गेले आहे. गावातून Madhuri गेल्यामुळे गावातील लोक तिची खूप आठवण काढत आहेत. गावकरी तिला आणि परत गावात आणण्याचा जीवापाड प्रयत्न करत आहेत. हे आम्ही या शॉर्ट फिल्ममधून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
आई आई, आपली Madhuri कधी परत येणार?
बाळ, देव आपल्या पाठीशी आहे. Madhuri आपली लवकर परत येईल. चल आपण देव प्रदक्षिणा घालू. चल.
देव पप्पा आमची Madhuri परत येऊ दे. देव पप्पा आमची Madhuri परत येऊ दे. देव पप्पा आमची Madhuri परत येऊ दे. त्या तातांना माहित असेल Madhuri केव्हा येणार आहे. मी जातो.
ताता, आपली Madhuri कधी परत येणार?
बाळ, आपली Madhuri लवकरच परत येणार आहे. आपलं अख्खं गाव माधुरीवर जीव लावतंय, पण हे सरकारला पण समजेना.
आई आई, मी बाबाला भेटून येतो, तू जा. बाबा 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 बाबा, मी मंदिरात गेलतो, त्या ताताने सांगितलं Madhuri आपली लवकरच परत येणार आहे.
आधी अरे बाबा आहे काय?
हाय हाय.
ए सदा, गावात मीटिंग आहे Madhuri बद्दल, जायला लागणार आपल्याला. कुठं रे?
ते आपल्या सरपंच घरात.
हा, सरपंचाच्या घरात होय.
चल लवकर. Madhuri या गावची लक्ष्मी आहे. लक्ष्मीच गावाच्या बाहेर गेल्यामुळं गावातल्या लोकांचं कोणाचं मनच लागना.
नमस्कार सरपंच साहेब, येऊ काय आत?
नमस्कार, या.
सरपंच साहेब, दोन दिवस झालं Madhuri गेल्या. माधुरीसाठी काहीतरी खटपट करावं.
आमच्याकडून पूर्णपणे प्रयत्न चालू आहे. आमदार खासदारांच्या कानावर घातलेला आहे. आता तुम्ही एक काम करा, आपल्या गावाला पूर्णपणे एकत्र करा आणि हीच खरी वेळ आहे. आपल्या गावात एकी किती आहे आणि आपल्या गावची ताकद किती आहे हे दाखवून देऊ.
तुमच्याकडून आम्हाला हीच अपेक्षा होती. आम्ही गावाला एकत्र करतो. येऊ काय?
Madhuri,
काय झालं बाळ?
Madhuri माझ्या स्वप्नात आलती. मी Madhuri आली तर बोलून येतो. चाचा चाचा, Madhuri माझ्या स्वप्नात आलती. जे माधुरीला घेऊन गेलात ना, ते माधुरीला खाय प्यायला घालत असेल ना?
बाबा, हत्ती को भगवान ने सबको खिला रहा पिला रहा है, सब उसका देखभाल करने वाला वही है, उसके सिवा कोई नहीं। हम तो दुआ करेंगे, हमारे सपने में आते रहता है, दुआ करते रहता है, उसको प्यार से देखने वाला भगवान है, तो उसको याद करते रहो, दुआ करते रहो, बस।
बाळ, उद्या तुला नक्की माधुरीकडे नेतो. हा, चल घरला.
खरं?
खरंच चल. झाले ने, स्टार्ट कर.
आले आले. चल आधी जेवायला.
मी नाही जेवणार तोपर्यंत Madhuri येत नाही तोपर्यंत.
अहो बघा, दोन दिवस झाला असंच करायला लागलाय.
अं, Madhuri गेल्यामुळे तिच्या जीवाला लागला असेल. स्टार्ट कर मला.
ओ सदाभाऊ, इकडे या. काय झालं, काय काय झालं? सरपंचकडे जाणार होता.
आलोय जाऊन. सरपंचांनी आमदार खासदारांच्या कानावर घातलंय. आज संध्याकाळी मीटिंग आहे, सगळ्या गावातले लोक एकत्र येणार आहेत. तू पण तिथे ये मीटिंगला.
मग काय, आपल्या गावचा आणि माधुरीचा प्रश्न आहे, मी येणारच. येऊ काय?
ए आधी खेळूया चल. ए मी काय येत नाही, मला माधुरीची आठवण आल्या, तुम्ही तुमचं तुम्ही खेळा. काय गं बाई, मला पण माधुरीची आठवण आल्या. आपली Madhuri कधी येते कुणाला माहित.
तात्या, आज माधुरीसाठी की नाही संध्याकाळी गावात मीटिंग आहे आणि तुमच्या पोरग्याला पण सांगा आणि सगळेजण या.
हा काय
काकू, संध्याकाळी सात वाजता मीटिंग आहे, मोहनला सांगा आणि तुम्ही पण या.
मामा, संध्याकाळी सात वाजता मीटिंग आहे माधुरीसाठी, तिथं आपल्याला यायचं आहे. तुम्ही पण या आणि तुमच्या मुलगाला पण घेऊन या. हा,
चार दिवस झालं नुसतं गावात मीटिंगच व्हायला लागल्यात.
त्यावर कोण पर्यायच काढणार. Madhuri हत्ती कधी परत येईल हे देवालाच माहिती.
चार दिवसावर यात्रा आली, सरकार अजून पण याच्यावर पर्याय काढना. माझं तर मत आहे दोन दिवस गाव बंदच ठेवावं.
शासनानं आमच्या गावचा हत्ती नेलाय, त्यासनी काय होणार नाही.
होणार की, ते हत्ती देवाचं आहे, त्यांचं कधीच चांगलं होणार नाही.
Madhuri आमच्या गावची जान आहे, तीच आमची शान आहे.
बरोबर आहे ताई तुमचं. आमचं पोरग चार दिवस झालं जेवण झाले बघा, माधुरीचं आठवण काढून. कधी आमची Madhuri परत यायचं हो? अहो तिला सांगा की समजावून, चार दिवस काय खायना, कोणा संग खेळेना आणि हिला ताप बी आलाय.
बाळ, काय झालं तुला? तू का खायनास? ताप आलाय तुला?
मला माधुरीला बघायचं आहे.
तू पहिला पोट भरून खा, तुला लगेच माधुरीला बघायला नेतो. हा
खरंच? आईची शपथ?
हा.
आई मला वाट चल.
ला- लांबनच बघा, लांबनच लांबनच बघा.
हे बाळ बघ Madhuri.
ये आपली Madhuri.
आज मी माझ्या मुलाला खोटा हत्ती दाखवून त्याचं मन समाधान केलं आहे. पण माझं मन समाधान तेव्हा होईल जेव्हा Madhuri आपल्या गावात परत येईल.
सदा Madhuri परत येणार आहे. निकाल आपल्या बाजूला लागला.